बघा, दोन तीन दिवसापूर्वी मी ज्या वेळेला मुलाखत दिली होती त्यावेळेला मी सांगितलं होतं की शंभर टक्के कराडना हे सरकार अटक करेल, अटक करेल, त्यांना योग्य ती शिक्षासुद्धा होईल. त्यांचा कोणाशी संबंध आहे हे अद्याप काहीही सिद्ध झालेलं नाही. ज्याला सिद्ध होईल त्याला त्याच्यावर बोलता येईल. आज बोलणं हे योग्य होणार नाही, कोणाची तरी नाहक बदनामी केल्यासारखे होईल. त्याच्यामुळे तपासामध्ये सगळं सिद्ध होईल आणि पोलिसांनासुद्धा निपक्षपातीपणे तपास करण्याची संधी दिली पाहिजे असं मला वाटतं.
त्यांची शरणागती स्क्रिप्टेड होती का? त्यांची शरणागती जी होती ती स्क्रिप्टेड होती का? कारण त्यांचा व्हिडिओ अगोदर येतो, नंतर ते शरण जात आहेत.
हे बघा, असं आहे की एवढी पथकं लागलेली होती या ठिकाणी. महाराष्ट्र शासनाचं पोलीस डिपार्टमेंट अतिशय सक्षम आहे. कुठल्याही परिस्थितीत ते जरी सरेंडर झाले नसते तरी त्यांना अटक झालीच असती. त्यांच्या निकटवर्तीयांच्या सगळ्यांच्या संपत्ती बँक अकाउंट सील केलेले होते, त्याच्यामुळे त्यांना सरेंडर करण्याशिवाय दुसरा इलाजच नव्हता. जो गुन्हेगार असतो तो म्हणतो की मी सरेंडर झालो, परंतु असं काय नव्हतं. सगळ्यांच्या सम बँक खाती सील केलेली होती, त्यांना सरेंडर व्हायला लागलंच असतं.
Suresh Dhas जे आहेत त्यांचा विश्वास नाही का त्यांच्यावर?
हे बघा, Suresh Dhas हे एक आक्रमक नेते आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या स्वभावानुसार ते वेगवेगळे विषय हे सातत्याने विधिमंडळात मांडत असतात आणि त्याच्यामुळे शेवटी आमदारांना निवडून दिलेलं असतं विधिमंडळामध्ये वेगवेगळे विषय मांडण्यासाठी आणि त्यांनी तसे विषय मांडले तर त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही आहे.
नवीन वर्ष जल्लोषात सा- साजरं केलं जाते, मात्र मस्साजोगमध्ये पुन्हा आज जलसमाधी आंदोलन जे आहे ते ग्रामस्थ करतात, महिला करतात.
कुठे?
Massjog जलसमाधी.
मस्साजोगला जे इतर आरोपी आहेत ते अटक करण्याची मागणी देखील होती.
एक गोष्ट अशी आहे बघा, मुख्य आरोपी अटक झालेला आहे, इतरांसुद्धा अटक होणारच. फक्त एकच आपल्याला निश्चितपणे सांगायचं आहे की कुठल्याही गोष्टीला पोलिसांना पुरेसा तपास करायला, ॲक्शन घ्यायला संधी दिली पाहिजे, तरच अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांचं नायनाट होऊ शकतो.